आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
शहरातील सिंहगड रस्ता भागातून चंदन चोरीची घटना समोर आली आहे. एका बंगल्यातून चंदनाचे झाड कापून नेणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी अटक केली आहे. चोरट्याकडून एक लाख रुपयांचे चंदनाच्या झाडाचे ओंडके पोलिसांनी जप्त केले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सिंहगड रोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पस्तीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे तीन दोन अन्वये गुन्हा दाखल होता. दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम, पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, पोलीस हवालदार केकाण, पोलीस शिपाई पाटील, क्षीरसागर, ओलेकर, मोहिते, पांडोळे असे सिंहगड रोड पोलीस स्टेशन हद्दीत वरिष्ठांच्या आदेशाने गुन्हे प्रतिबंधात्मक पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार शिवाजी क्षीरसागर यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की प्रयोजिस्टी समोरील कॅनॉल लगत वडगाव पुणे येथे एक संशयित इसम थांबला असून त्याच्याजवळ एका पांढऱ्या रंगाच्या पोत्यामध्ये चंदनाचे झाडे कापण्याची हत्यारे आहेत. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सिंहगड रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना कळविली असता त्यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री करून योग्य ती पुढील कार्यवाही करण्याचे आदेश दिल्याने सदर स्टाफसह मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. सदर ठिकाणी एक संशयित इसम हा त्याच्या खांद्यावर पांढऱ्या रंगाचे पोते घेऊन आडबाजूस थांबलेला दिसला. त्यावेळी पोलिसांना त्याचा संशय आल्याने सोबतच्या स्टाफच्या मदतीने त्यास आहे त्या परिस्थितीत पकडून त्यास त्याचे नाव पत्ता विचारला. त्याने त्याचे नाव भरत शिवाजी जाधव वय चौतीस वर्षे राहणार केडगाव चौफुला गडदे वस्ती तालुका दौंड जिल्हा पुणे असे असल्याचे सांगितले. त्याच्याजवळ असलेल्या पांढऱ्या रंगाच्या पोत्यामध्ये तो काहीतरी लपवत असल्याचा संशय आल्याने त्याच्या ताब्यातील पांढऱ्या रंगाच्या पोत्याची पाहणी करता त्यामध्ये एक लाख रुपये किमतीचे अर्धवट तोडलेले चंदनाच्या झाडाचे तुकडे मिळून आले. त्याच्या ताब्यात मिळून आलेल्या चंदनाच्या झाडाच्या तुकड्याबाबत त्याच्याकडे जागीच तपास करता त्याने सदरचे चंदनाचे तुकडे हे दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मानस धायरी परिसर येथून चोरी केल्याचे सांगितल्याने त्यास दाखल गुन्ह्यात दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली असून सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्याविरुद्ध यवत पोलीस स्टेशन व हवेली पोलीस स्टेशन येथे देखील चोरीचे गुन्हे दाखल असून पुढील तपास सिंहगड रोड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेशकुमार सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त सिंहगड रोड विभाग अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईंगडे, पोलीस निरीक्षक गुन्हे उत्तम भजनावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम, पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, पोलीस उपनिरीक्षक आबा उत्तेकर, पोलीस अंमलदार संजय शिंदे, उत्तम तारू, अण्णा केकाण, अमोल पाटील, विनायक मोहिते, शिवाजी क्षीरसागर, राहुल ओलेकर, देवा चव्हाण, सागर शेडगे, विकास पांडुळे, विकास बांदल, स्वप्नील मगर यांच्या पथकाने केली आहे.